Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये स्पर्धा परीक्षेला येणारे काही गणितं बघत असतो. त्याचप्रमाणे ती गणितं सोडवण्यासाठी तुम्हाला सोपी सोपी ट्रिक दिली जाते. तुम्ही जर अगोदरचे आमचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून प्लेलिस्ट ओपन होईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजच्या गणिताकडे बघूया. तर आजचं गणित काय बघा, 95 गुणिले 95ची किंमत काढण्यासाठी कोणते सूत्र वापराल? तर काय मला विचारले तर 95 गुणिले 95 हा मला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. तर हा गुणाकार तुम्ही नॉर्मली पण करू शकता, पण आपल्याला इथे काय विचारले तर गुणाकाराची किंमत विचारलेली नाहीये. तर आपल्याला काय विचारले, 95 गुणिले 95ची किंमत नाही विचारली, तर काय विचारले, 95 गुणिले 95ची किंमत काढण्यासाठी कोणते सूत्र वापराल. तुम्हाला काय विचारले, सूत्र कोणते वापराल ते विचारले. आणि त्यांनी काय इथं आपल्याला सूत्र दिलेत आणि त्यातलं एक सूत्र आपल्याला बघायचं आहे. तर पहिल्यांदा बघा, 95 गुणिले 95 म्हणजेच मी काय लिहू शकतो, 95 म्हणजेच मी दोन प्रकारे लिहू शकतो, एक तर 90 अधिक 5 आणि दुसरं मी लिहू शकतो 90 वजा 5. आता 90 अधिक 5 जर मी घेतलं तर माझं कशामध्ये येणार आहे, ए अधिक बी चा वर्ग. म्हणजे काय, 90 अधिक 5 चा वर्ग. आणि मी 100 वजा 5 जर घेतलं तर माझं काय येणार आहे, 100 वजा 5 चा वर्ग. तर काय काय जण म्हणतील की ह्या टाईपनं पण आम्ही करू शकतो आणि ह्या टाईपनं पण आम्ही करू शकतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात सोपी पद्धत किंवा सगळ्यात लवकर किंवा सगळ्यात सोप्या पद्धतीनं कोणतं उत्तर येते तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. म्हणजेच काय, तर ह्या जर पद्धतीने गेला तर तुमचं उत्तर येणार आहे ए अधिक बी चा वर्ग, आणि ह्या जर पद्धतीने गेला तर तुमचं उत्तर येणार आहे ए वजा बी चा वर्ग. तर ह्या जर पद्धतीने गेलं तर तुम्हाला 9चा वर्ग करावा लागणार आहे आणि ते कॅल्क्युलेशन थोडं कॉम्प्लिकेटेड होईल. पण हे कसं येणार आहे, तर 100 असल्यामुळे तुम्हाला 100चा वर्ग 90चा वर्ग करण्यापेक्षा किंवा जे कॅल्क्युलेशन आहे त्याच्यापेक्षा सोपं 100 मध्ये जाणार आहे. त्यामुळे आपलं जे बरोबर उत्तर असणार आहे ते काय असणार आहे, ए वजा बी चा वर्ग. त्यामुळे जिथं कॅल्क्युलेशन सोपं आहे तो ऑप्शन आपण निवडायचा आहे. म्हणजेच काय, ए वजा बी चा वर्ग हा आपला ऑप्शन बरोबर आहे. तर पहिला ऑप्शन बघा, ए वर्ग वजा बी वर्ग, दुसरा ए वर्ग अधिक बी वर्ग, तिसरा ए अधिक बी चा वर्ग, चौथा काय ए वजा बी चा वर्ग, म्हणजे काय कंसाचा वर्ग. म्हणजे आपला चौथा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन बरोबर आहे. तर कधी पण परीक्षेला अशा प्रकारचं गणित आलं तर कॅल्क्युलेशन 100च्या पटीमध्ये म्हणजेच काय, तर 110 जर विचारलं तर त्यामध्ये काय करणार तुम्ही, 100 अधिक 10 म्हणजे काय, तर तुम्हाला 100च्या पटीमध्ये 10च्या पटीमध्ये जेव्हा कॅल्क्युलेशन करताय तेव्हा तुमचं उत्तर लवकरात लवकर किंवा सोप्या पद्धतीने येत असतं. त्यामुळे 100च्या पटीमधले आकडे घ्यायचे, म्हणजे 100 अधिक 10, 100 वजा 5, तर अशा प्रकारचे गणित होतं. ठीक आहे, आता आपले गणित पूर्ण झाले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.